नव कवी मंचाच्या निमित्ताने पहिल्यांदाच मी माझी एक कविता सादर करतोय. तसे आत्ता इथं बऱ्याचशा कविता सादर केलेल्या आहेत. खूप छान होत्या सर्व कविता. काहींनी आईवर, वडिलांवर, काहींनी पौराणिक पात्रावर, प्रेमावर, तर काहींनी शेतीवर, कर्जावर अशा अनेक कविता सादर केलेल्या आहेत. मीही एक कविता या ठिकाणी आपणासमोर सादर करतोय. महाभारतातील पौराणिक म्हणता येईल, महाभारतातील उपेक्षित असलेले एक पात्र कर्ण. कर्ण तसा खूपच सामर्थ्यशाली पुरुष होता, योद्धा होता. परंतु आपण म्हणतो ना की जीवन जगत असताना आपल्याला अनेक पात्र या ठिकाणी घ्यावे लागतात. कधी कर्ण व्हावं लागतं, कधी अर्जुन व्हावं लागतं, तर कधी कृष्ण पण व्हावं लागतं. जीवनाच्या रंगमंचावर असे अनेक पात्र आपल्याला रंगवावे लागतात. महाभारताच्या युद्धात अर्जुनाच्या हातून त्याचा मृत्यू झाला. अशा या कर्णाचे मला झालेले दर्शन, अर्थात शिवाजी सावंत निर्मित मृत्युंजयकार म्हणतो आपण त्यांना, त्यांची मृत्युंजय ही कादंबरी मी दोनदा वाचली आणि ती वाचून झाल्यानंतर मला खरोखर त्यातलं कर्ण हे पात्र अतिशय भावलं, आवडलं आणि त्यांच्यावर काहीतरी व्यक्त व्हावं, कुठंतरी शब्दात मांडावं असं मला वाटलं आणि मग मी ही कविता या ठिकाणी तयार केली आणि ती आपणासमोर सादर करत आहे. मला आवडलेला कर्ण वचनप्रिय कर्ण, मला आवडलेला कर्ण वचनप्रिय कर्ण, मी अनुभवलेला कर्ण दिग्विजयी कर्ण, मला माहीत असलेला कर्ण दानशूर कर्ण, एवढे सारे असूनही मार्ग चुकलेला कर्ण, तेजाचे सामर्थ्य असूनही अंधारात असलेला कर्ण, राजदरबारी जन्म घेऊनही सुतपुत्र गणलेला कर्ण, सर्व विद्यांत प्रावीण्य मिळवूनही वचनबद्ध आणि शापदग्ध कर्ण. कर्ण खरंच कोण होता? वीरांचा वीर होता, गुणांची खाण होता. कर्ण खरंच कोण होता? वीरांचा वीर होता, गुणांची खाण होता. सूर्याचा पुत्र होता, पांडवांचा भाऊ होता. अंधारात असूनही सूर्यासारखा तळपत होता. वाईटात असूनही चांगले तेच जपत होता. वाईटात असूनही चांगले तेच जपत होता. त्याचा तो आदर्श बुद्धीला पटत होता. त्याचा तो आदर्श बुद्धीला पटत होता. मात्र मनाच्या चांगल्या खणात आता तो बसत होता. मात्र मनाच्या चांगल्या खणात आता तो बसत होता. धन्यवाद.